चंदू नाना कुठे घेऊन आला रे आता तू?
अरे तू फक्त ऐश कर आता. तुला आता मेट्रो मध्ये बसणार आहे. मेट्रो चांगले चांगले पण बसत नाही तिथे, तुला मेट्रो मध्ये बसेल आता. तू पण नाही काय नाव काढशील माझं.
मेट्रो काय असतं?
अरे खेड्याच्या येडा, आता लोकल मधून आलो ना आपण मुंबईमध्ये, आता या मेट्रो मध्ये बस.
अरे वा, किती फिरवतोय तुम्हाला मेट्रो मध्ये.
मेट्रो मध्ये जास्ती गर्दी नाही राहत, कारण की इथे तिकीट खूप महाग असतं.
किती महाग असतं असं?
अरे तू चिंता कशाला करतो? चंदू नाना आहे म्हणजे चिंता करायची नाही. मला इथे इंग्लिश मध्ये बोलता येतं आणि ज्याला इंग्लिश मध्ये बोलता येतं तोच मेट्रो मध्ये चढू शकतो.
मग मला तर काही बोलता येत नाही.
अरे खेड्याचे येडे, मैं हूं ना. चंदू नाना जिथे असेल तिथे चिंता करायची नाही. भाग्यवान लोकांना चढायला भेटतं. तू खेड्यात चढायला तुला काय सगळं दाखवतो बघ मी आता.
मेट्रो येईल कधी मग आता?
अरे येईल ना, धीर मार थोडासा, आता मेट्रो येईल. मेट्रो सर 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 येते, अशी फास्ट चालते, अशी फास्ट चालते, तर तुला तर वाटेल कुठे बसले आणि मी कुठे नाही.
चंदू नाना खरं या तुम्हाला मुंबई मस्त फिरवतोय, पण खरं मेट्रोमध्ये कधी बसलो असतो मी?
हेच तर मी सांगतो तुला, तुला सगळं फिरवणार मी, फक्त पैसा पाहिजे, पैसा.
हो बो, जास्ती पैसे नेता माझ्याकडे.
तू असं डबल ढोलकी का जातो सांगतो, सगळं पण फिरव आणि पैसा पण नाही खर्च करायचा. तसं मला चालत नाही.
हो रे, मी शेतकरी माणूस आहे, कमी खर्च करू असं.
अरे येडा, तू जे एकटा आला असता तुला ते लुटून घेतलं असतं, परंतु ते बघतात की हा जरी खेडूत दिसतोय, खेडमध्ये दिसतोय, पण याच्यासोबत आलेला चंदू नाना खूप हुशार आहे, म्हणून तुझ्याकडे ते बघत पण नाही. नाही तर तुला तेवढा केव्हाच्या खाली करून टाकलं असतं त्यांनी.
अरे आली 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 मेट्रो आली वाटतं बघ, कशी जाते ती. हीच मेट्रो आहे का?
अरे येड्या, ती जाणारी आहे, आता ती तिकडे जाते, आपल्याला तिकडे जायचंय. आपल्याला आता समुद्र बघायचंय ना, तिकडे जायचंय.
हा, इकडच्या पट्ट्यावर येईल का?
अरे येडा, पट्टा नाही म्हणत त्याला, प्लॅटफॉर्म म्हणतात, प्लॅटफॉर्म. हे बघ, ही आता येते. आता याच्यामध्ये आपल्याला चढायचं असतं. तिकीट मी काढलेलं आहे, तू चिंता करू नको, डायरेक्ट चढ, डायरेक्ट बसायचं मस्त. एसी हवा असते, आपल्याला लगेच उतरायचंय, त्यामुळे बसायचं नाही, उभंच राहायचं आपण.
बसायचे तिकीट नाही काढलंय का आपण?
अरे येडा, तसं नाही राहत ते, बसायचं नाही राहत, तुला समजत नाही, गुपचूप बस.
किती तिकीट होतं?
अरे ते भरपूर तिकीट असतं, 2-2 हजार रुपये तिकीट असतं, तुला नाही समजणार.
चालू झाली का आता?
नंतर हिशोब करू आपण. आधी चढ पटकन गाडी, आधी चढ पटकन. चढता येईल ना? सेफ्टी असते, ऑटोमॅटिक असते ती, ऑटोमॅटिक. दरवाजा आपोआप लागतो, आपोआप उघडतो. हो, चालू झाली बघ आता. आता बघ वरून दिसते आपल्याला, ही वरून जाते, खालून नाही जाते, वरून जाते.
आता बघ खाली बघतो ना तू, कसं दिसतंय सगळं खाली. आणि इथे मध्ये बसायला फक्त थोडीशी जागा असते, उभं राहायला जागा असते. इथून तिथून कोणत्या डब्यात जा, तुला काही चिंता करायची गरज नाही. कुठेही तू फिरू शकतो. किती भारी मेट्रो असते. तू कधी बसला होता का असं?
आणि हे सगळे लोक आहेत, त्यांच्याशी बोलू का मी?
तुला इंग्लिश येते का? इंग्लिश येते तुला? कशाला कमाल करतोय?
आता आपल्याला कुठे जायचे ते सांग आधी. कुठे जाणार आपण?
आता आपण जाणार समुद्रावर, जुहूला. जुहू तिथे सगळे हिरो लोकांचे घर आहेत, ते पण तुला दाखवेल आणि एकदम तुला मजा येईल. आणि तिथे आपण जेवण करू 5 स्टार हॉटेलमध्ये.
या मेट्रोचं तिकीट खरंच 2000 रुपये होतं का?
अरे दुसऱ्यांसाठी तर 5000 असतं, परंतु मला बघितलं त्याने, चंदू नाना आहे, तो बोलला की 2000 देतो. 2000 मध्ये आला आपण.
एवढं महाग तिकीट आहे याचं?
अरे तू चिंता कशाला करतो, मी आहे ना.
अरे पण तू नंतर घेशील ना माझ्याकडनं पैसे. यार फिरतो तर मजा येते, पण पैसाही खूप जातोय.
अरे पैसा केव्हाही कमवून घेऊ आपण. कधी फिरशील असं, कधी येशील मुंबईला? अरे मेट्रो मध्ये तर तू बसलाच नसता. कोणासोबत बी आला तरी कोणाची हिंमत होत नाही, फक्त इथे माझी हिंमत होते, कारण की एकदम हायफाय लोकांचे असते. तू जास्ती चिंता करू नको. आता आपल्याला उतरायचं आणि समुद्रात जायचंय. तुला पोहता येतं का समुद्रामध्ये?
मग गावी तुम्ही पोहतो आरामाने.
अरे तसं चालत नाही. समुद्र किती खोल असं माहिती आहे का तुला? हे काय गावचं आहे का तुझं? इथे चांगले चांगले नाही म्हणून देतात. मी पण आज पोहणार नाहीये, एक तास तर पोहलो असतो.
बरं भाऊ, मी काही पोहणार नाही.
चल चल चल, स्टेशन आलं, उतरावं लागेल आपल्याला आता.
बापरे, 5 मिनिटामध्ये, 5 मिनिटात 2000 गेले आपले.
अरे याला 5 मिनिटामध्ये किती किलोमीटर माहिती आहे? 5 किलोमीटर, 5 मिनिटामध्ये आपण 50 किलोमीटर आलोय. तुला काय अक्कल वगैरे आहे का? खेड्याचा येडा. चल उतर.